बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीचा जो धुरळा आहे तो सुरू झालेला आहे. आपण पाहिलं तर अनेक इच्छुक या निवडणुकीसाठी आता तयार झालेले आहेत, उमेदवारी अर्ज खरेदी करायला लागलेले आहेत. अनेकांची इच्छा आहे ती या जिल्हा परिषद असेल पंचायत समितीच्या निवडणुकीत रणसंग्रामात सहभागी होण्याची इच्छा आहे, आपल्या पक्षाकडे देखील व्यक्त केल्या जात आहेत. अशाच आपल्या वैभववाडी तालुक्यातल्या उपळे गावचे एकनाथ पालांडे आहेत, ते गेली अनेक वर्ष राणे समर्थक आहेत. स्वाभिमानचं अगदी स्वाभिमानच्या स्थापनेपासून आत्तापर्यंत राणेंसोबत कार्य केलेले हे पालांडे आहेत. ते देखील भुईबावडा पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी इच्छुक आहेत, पक्षाकडे त्यांनी मागणी केलेली आहे. एकंदरीत या सर्वाचा आपण आढावा घेणार आहोत पालांडे यांच्याकडून. पालांडेजी, पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी आपण अर्ज देखील पक्षाकडे केलेला आहे, म्हणजे उमेदवारीची मागणी केलेली आहे. कसं या निवडणुकीला सामोरं जाणार आहात आणि कशा पद्धतीने ही निवडणूक आपण लढवणार आहात आणि काय सांगाल याबाबत?
मी ही निवडणूक पंचायत समितीची लढवणार आहे. समोर मी जे पार्टीचं 40 वर्ष मी सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय काम करत आहे. माननीय यशवंत एकनाथ पाटील आमदार होण्यापासून त्यांच्या यंत्रणेने मी काम केलेलं आहे. स्वाभिमान संघटना माननीय नितेश राणे साहेब स्थापन केल्यापासून मी जोगेश्वरीमध्ये संघटक व माझी मिसेस महिला उपसंघटक म्हणून काम करत होती. तिथून आल्यानंतर मी जो नितेश राणे साहेब हे आमदारीपासून ते पालकमंत्री बनेपर्यंत मी साहेबांबरोबर तन मन धन अर्पण करून काम करत आहे. माझ्या विभागामध्ये नेरला हायस्कूलला ग्रँट भेटावं म्हणून मी त्यांच्या संस्थेशी संकट होऊन ग्रँट भेटून दिला आहे. हेच हायस्कूलला नारायण खानविलकर यांच्याबरोबर राहून हितामध्ये हायस्कूल व्हावं म्हणून माननीय भाई सावंत यांच्याकडून मी परमिशन घेऊन ते हायस्कूलचं उद्घाटन माननीय भाई सावंत यांच्यातर्फे केलेलं आहे. दुसरं अकवणे मौंदे भोम ही पुनर्वसन जोपर्यंत पुनर्वसन होत नाही तोपर्यंत तिथे एकही माणूस हलणार नाही असं आंदोलन केलं आणि ते आंदोलन सक्सेस झालं आणि नितेश साहेब आल्यानंतर तो प्रश्न सोडला गेला आहे.
पालांडेजी, आपण निवडणुकीला का उतरावं असं वाटतं? का ही निवडणूक लढवावी वाटते? काय या भागात समस्या आहेत आणि त्या कशा मार्गी लावणार
मला ही निवडणूक अशी लढवावी लागते कारण माझ्या भोईवाडा विभाग ह्या भागामध्ये असाच माननीय प्राईम मिनिस्टर मोदी साहेबांचा आणि नेते साहेबांचं काम करणारा, प्रत्येकाच्या घरोघरी जाणारा व्यक्ती अशी दिसत नाही आहे. परत मला ज्या नेरल्यामध्ये पाण्याचा प्रश्न आहे, उपळ्यामध्ये पाण्याचा प्रश्न आहे, ह्याच्यासाठी मी उत्सुक आहे. दुसरं, मला मोदी साहेबांच्या प्राईम मिनिस्टरांच्या स्कीम आणि देवाभाऊंच्या स्कीम ह्या मला प्रत्येकाच्या घरी घरी जाऊन त्या मला समजवायच्या आहेत आणि त्याचं मला अंमलबजावणी करायची आहे.
आहे? तुम्ही किती वर्ष आता गावी काम करताय आणि गावकऱ्यांचा काय अनुभव आहे, गावकऱ्यांच्या काय मागण्या आहेत?
मी जवळजवळ आता सामाजिक कार्य म्हणून 40 वर्ष करतो आहे. गावकऱ्यांचं मागणं असं आहे की आमचे जे गावाचा प्रश्न आहे किंवा गावामध्ये काही भेदभावामुळे त्यांचे काही एका वाडीमध्ये रस्ते होत नाहीत, त्याच्यासाठी साहेबांकडे पाठपुरावा करून ते मी गावाचा विकास करण्यासाठी तन मन धन अर्पण करून काम करणार आहे.
तुमचा जर आपण मतदारसंघ जर बघितला, तुम्ही आता ज्या मतदारसंघासाठी तिकीट पक्षाकडे मागितले आहेत तो मतदारसंघ आपण बघितला तर तालुक्याच्या एका टोकाला येतो, बराचसा ग्रामीण भाग आहेत, अनेक त्या भागात समस्या आहेत, त्या कशा मार्गी लावणार आहात, त्याबाबत काय आपण विचारविनिमय केलात का किंवा काय आपल्या भविष्यात तसे त्याबाबतचे काय विचार आहेत का?
मग त्या बाबतीत माझ्या भुईवाडा विभागातील जांभोड्यापासून तो मी विचार केलेला आहे की प्रत्येक वाडीमध्ये रस्ता गेला पाहिजे, प्रत्येक पाण्याची व्यवस्था वाडी झाली पाहिजे, प्रत्येकाच्या पाण्याचा जो प्रश्न आहे माझ्या भुईवाड्यामध्ये तो सोडवायचा माझे 3 मुद्दे राहतील आणि साहेबांच्या आशीर्वादाने किंवा साहेबांच्या नेतृत्वात मी ती 5 वर्षामध्ये जर साहेबांनी मला हे केलं मी पूर्ण करून घेईन असं मला वाटतं.
आपण जर पाहिलं तर भुईबावडा हा सर्वसाधारण प्रवर्गासाठी हा जो मतदारसंघ आहे तो आरक्षित झालेला आहे. अनेक इच्छुक आहेत आणि अशा ह्या इच्छुकांच्या गर्दीत तुम्हाला तिकीट मिळेल असं वाटतं का?
मला असं वाटतं, माझं साहेबांनी मी एवढं एक 40 निष्ठावंत आणि नेते साहेब समर्थक असल्यामुळे साहेबांनी मला तिकीट द्यावं आणि साहेबांनी जर मला तिकीट नाही दिलं तर मी आयुष्यभर BJP कार्यकर्ता आणि राणे समर्थक म्हणून भोईवाडा विभागामध्ये मी काम करत राहणार आहे. पण साहेबांनी जे दर बदलो आहेत, पक्ष 3-3 वेळा बदलतात, स्वार्थासाठी येतात, अशा व्यक्तीला साहेबांनी तिकीट देऊ नये. हे कुणालाही तिकीट दिलं माझ्या पंचायत समितीमध्ये तर माझं पूर्ण सहकार्य आहे.
तुम्ही म्हटलं साहेबांनी कोणालाही जरी तिकीट दिलं तरी तुमचं सहकार्य असणार, पण समजा साहेबांनी तुम्ही म्हटल्याप्रमाणे, तुम्ही मागणी केल्याप्रमाणे जर साहेबांनी तुम्हाला तिकीट दिली तर कशा पद्धतीने या भागाचा विकास करणार आहात, काय उद्दिष्ट असणार आहेत?
मी पहिला ज्यावेळेला जर साहेबांनी मला तिकीट दिलं तर मी जांभोड्यापासून ते भोईवाडा विभागामध्ये रस्ते पुरे वाडीवाडीतून नेणार, पाण्याचा प्रश्न सोडवणार आणि जी सामाजिक मोदी साहेबांच्या स्कीम आहेत आणि देवाभाऊंची जी आहे ज्या स्कीम आहेत त्या मी प्रत्येकाच्या घरी जाणार, समजवणार आणि त्या स्कीम मी पुरा अंमलात 5 वर्षामध्ये आणणार.
धन्यवाद पालांडेजी. हे होते एकनाथ पालांडे, ज्यांनी पंचायत समिती भुईबावडा या मतदारसंघासाठी भाजपाकडे उमेदवारीसाठी मागणी केलेली आहे. आपलं त्यांनी काम सांगितलेलं आहे. गेली 40 वर्ष राणेंसोबत आपण काम करत आहोत, सामाजिक राजकीय क्षेत्रात आपण काम करत आहोत आणि त्याचबरोबर या ज्या भुईबावडा प्रभागातील ज्या विविध शैक्षणिक संस्थांच्या काही अडचणी होत्या त्या देखील मार्गी लावण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला असं त्यांनी आता आपल्याला सांगितलेलं. आणि या सर्व कामाच्या जोरावर आपण पक्षाकडे तिकीट मागितलेली आहे. पक्षाचे वरिष्ठ पालकमंत्री नितेश राणे असतील किंवा त्यांचे खासदार नारायण राणे असतील, जो काही निर्णय घेतील तो निर्णय आपल्याला मान्य असेल. मात्र पक्षाने जर आपल्याला तिकीट दिली, इथून उमेदवारी दिली तर त्या संधीचं नक्कीच सोनं करेल असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह मी श्रीधर साळुंखे, Kokansad Live, वैभववाडी.